JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
कॉस्मो ग्लोबल मानवाधिकार विचार संघम असोसिएशनच्या कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर प्रकाश यशवंत कांबळे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलित केले. आदर्शम ह्युमन राईट्स फाउंडेशनचे मुख्य सचिव रामचंद्र यशवंत मोहिते यांनी धूप अगरबत्ती प्रज्वलित करून महाराजांना वंदन केले. यावेळी उपस्थित असलेल्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि सदस्यांनी एकत्रितपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरतीचे गायन केले. या कार्यक्रमात राष्ट्रीय उपाध्यक्ष बाळासाहेब शिंदे, सचिव निरंजन सेल्वम, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चंद्रभान जाधव, सचिव किरण शेजवळ, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष मच्छिंद्र मोरे, बंडू नागवंशी, चाळोबा यादव, सुधाकर जाधव, कल्पेश गमरे, करीम पापा शेख, सौ कांचन शेजवळ, सौ छाया मांजरेकर, सौ प्रमिला कांबळे, समता कांबळे, सुयश कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच आदर्शम ह्युमन राईट्स फाउंडेशनचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राजेंद्र मगर, सुरेश कदम, सौ माधवी सावंत आणि ॲडव्होकेट सपना कांता गायकवाड यांनीही या कार्यक्रमात सहभाग घेतला.
आज छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रात आया बहिणींची अब्रू लुटली जाते, बलात्कार होत आहेत, विनयभंग होत आहेत आणि नाहक बळी जातोय. त्याशिवाय त्या बळी गेलेल्यांना आवाज देण्यासाठी कोणीतरी आंदोलन करतो, त्याच्यावर नाहक गुन्हे दाखल केले जात आहेत, त्यांचं आयुष्य बर्बाद केलं जात आहे. आणि यासाठी मानवाधिकार संघटनेचा उद्देश हाच असतो की प्रत्येक नागरिकाला मानवाचा अधिकार काय आहे ते समजावून देणं आणि त्यांच्याकडून जागृती करणे. हे भारतीय संविधानामध्ये असलेले मूलभूत अधिकार आहेत, जे मातृत्वापासून मिळाले असतात, जे शिवरायांनी जोपासलेले आहेत, जे बाबासाहेबांनी जोपासलेत, जे फुलेंनी जोपासलेत, जे शाहूंनी जोपासलेत. त्याप्रमाणे आपण या कॉस्मो ग्लोबल मानवाधिकार संघटनेच्या माध्यमातून जगभरातपर्यंत नसलं गेलो तरी महाराष्ट्रापर्यंत तरी पोहोचलं पाहिजे, याच्या लोकांपर्यंत जागृती निर्माण झाली पाहिजे. आणि म्हणून आपल्याला त्या पद्धतीनं जोमाने काम करायचं आहे. या संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून मी या कल्याणमध्ये जरी असलो तरी विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जर दिल्लीमध्ये जर या संघटनेचा अध्यक्ष असता तर तुम्हाला तिथपर्यंत वेळ मिळू शकला नसता. मग ते स्टेटचे प्रेसिडेंट त्यांना डायरेक्शन करावं लागलं असतं. आणि त्या त्या संघटनेचा एक उद्देश असतो की ज्या संघटनेचा उद्देश दिलेला असतो, तुम्हाला प्लॅटफॉर्म दिला जातो, त्या प्लॅटफॉर्मखाली तुम्ही तुमचे कामकाज जे काय करता नेहमी त्याच पद्धतीने तुम्ही काम करायचं असतं. परंतु आमचा उद्देश वेगळा आहे की आम्ही मानवाधिकारावाली जरी असलो तरी आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते आहोत आणि ही भारतीय संविधानाचे अभ्यासक आहोत. आणि म्हणून या मानवाधिकाराच्या माध्यमातून शोषित, पीडित, वंचितांना न्याय कसा मिळेल, ज्यांच्यावर अन्याय होतोय त्यांच्यावर अन्याय होऊ नये यासाठी मार्गदर्शन कसं करता येईल, आणि म्हणून तळमळीने पोटतिडकीने आपण या कार्यक्रमात सहभागी झाले पाहिजे असं मी छत्रपतींच्या आज जयंतीनिमित्त त्यांना वा-, वा-, अभिवादन करताना दोन शब्द संपवतो. जय भीम, जय शिवराय.